असलेले प्रमोदजी हत्ती, प्रमोदजी पिंपळे, पियुषजी बुर्डे, उपस्थित असलेले सर्व सन्मान्य मंडळी, इथे बसा ना. उपस्थित असलेले सर्व आपले शासनाचे अधिकारी, SDO साहेब, दोन्ही तहसीलचे तहसीलदार, उपस्थित विविध विभागाचे अधिकारी, त्या निमित्ताने विविध नागरिकांच्या अडचणी सोडत असताना हे शासनाचे अधिकारी गायब झाले का इथून? नाही, दोन चार गोष्टी महत्वाच्या होत्या. एक तर प्रत्येकच गावामध्ये रात्रीचा त्यांचा काही भाग अंधारात असतो, अशा सर्व गावांमध्ये सोलर हाय मास्ट लाईटचं प्रपोजल ज्या ज्या गावामध्ये गरज आहे ते बनवून आपल्या डिस्ट्रिक्ट मायनिंग फंडाच्या साठी पाठवण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्रास शेतकऱ्यांना विशेष करून रोही व डुकरापासून आहे. कृषी विभागाचे अधिकारी, या सर्व संदर्भामध्ये आपण बैठक घेतली आहे. तुमच्याकडून आणि फॉरेस्टकडून आम्हाला प्रस्ताव पाहिजे आहे. 5-6 कोटी रुपये ह्या दोन्ही तालुक्याच्या रोही डुकरापासून त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी झटका मशीन, सौर ऊर्जेवर चालणारं कुंपण हे त्यानिमित्ताने आपल्याला डिस्ट्रिक्ट मायनिंग फंडातून द्यायचं आहे, ते त्यांनी द्यावं. इथे जे डेपो मॅनेजर दिसत नाही, पण आपल्याला परिवहन विभागाच्या वतीने आपण सर्वजण मायनिंगच्या बाधित क्षेत्रात येतात. पुष्कळशा गावामध्ये बसच्या फेऱ्या व्हाव्या, वाढाव्या यासाठी सातत्याने मागणी आहे, पण ती बसेसच्या अभावी आपण पूर्ण करू शकत नाही आहे. 24 बसेस ची गरज होती, फक्त 5च बसेस आम्ही मंत्र्याकडून मिळून देऊ शकलो. उरलेल्या 15 बसेस हे कोणीतरी लिहून त्यांना सांगितलं पाहिजे सर. परिवहन विभागाच्या माध्यमातून डिस्ट्रिक्ट मायनिंग फंडातून आपल्या दोन्ही तालुक्याच्या विद्यार्थ्यांसाठी आपण देण्याचे पूर्त करतोय. त्यामधून आपल्या इथे गावामध्ये जी सुविधा बसची पाहिजे आहे ती पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये आपले नक्कीच प्रयत्न आहे. आपले हे देखील प्रयत्न आहे की मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट्स हे वाढतायत, आमच्या तरुणांचे, नागरिकांचे जीव हे त्याच्यामध्ये गमवत आहेत. अशा सर्व लोकांना ज्यांच्याकडे टू व्हीलर आहे त्यांना हेल्मेट ही देण्याची आम्ही योजना त्यानिमित्ताने सरकारकडून मंजूर करण्याच्या संदर्भात विशेष आहे. मग त्या संदर्भामध्ये देखील परिवहन विभागाने हे लिहून घे तू दोन्ही विषय, ते त्या संदर्भामध्ये प्रस्ताव सादर करावा अशी विनंती आहे. आरोग्य विभागाचं कोणी दिसत नाही आज इथे? नाही, आरोग्य विभागाच्या माध्यमातून आमच्या सर्व महिला ज्यांना महिन्याचा जो त्रासपेक्षा जी हे असते त्यासाठी ज्या पद्धतीने रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये सॅनिटरी नॅपकिन्सची योजना आहे त्या धर्तीवर आपल्या या दोन्ही तालुक्यातल्या ज्या सर्व महिला यासाठी अर्ज करतील त्यांना महिन्याचे सॅनिटरी नॅपकिन ही देण्याची देखील योजना आपण करतोय. त्या संदर्भामध्ये देखील आपण सर्वांनी आरोग्य विभागाच्या माध्यमातून प्रस्ताव सादर करण्याची गरज आहे. एक दुसरी विनंती आहे की सातत्याने शेतकरी अडचणीत येतो, पश्चिम महाराष्ट्राचा देखील शेतकरी अडचणीत येतो, गुजरातचा पण येतो. ज्या पद्धतीचा हवामान बदल झाला आहे, क्लायमेट चेंजच्या माध्यमातून अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, आपल्याला जास्तीचा त्रास होतो, कारण की आपल्या इथे जोडधंदा त्या निमित्ताने नाही. गुजरातमध्ये, आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हे त्या निमित्ताने करतात आणि म्हणून आमचे प्रयत्न आहे की मागच्या काळामध्ये गाई वाटल्या, ईश्वरले माहिती आहे कुठं गाई गेल्या, कोण गाई खाल्ल्या, तसं आपल्याला करायचं नाही. तुम्ही गाई आणा, कुठूनही आणा, जास्तीच्यासाठी आणा, पण त्यासाठी अनुदान मनोहर भाऊ पर लिटरच्या मागे जर आपण देऊ शकलो तर त्या माध्यमातून काही ना काही प्रमाणामध्ये दुधाचं संकलन आपल्याकडे वाढल. आणि त्यासाठी आता आम्ही सर्व दोन्ही तालुक्याच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांची बैठक ही आजनीले बोलवली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी ह्या जोडधंद्याच्या संदर्भामध्ये पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून अनुदान बोनस दुधावर जर आपण देऊ शकलो मायनिंग फंडातून तर होऊ शकते का काही मोठ्या प्रमाणामध्ये दुधाचा व्यवसाय आपल्याकडे वाढल आणि जोडधंदा शेतकऱ्यांना त्या निमित्ताने मिळेल. याच पद्धतीच्या विविध योजना ज्या सरकारच्या माध्यमातून आपण आणू शकतो त्या देखील आणण्याचे प्रयत्न आहे. आपल्या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना, नगर परिषद असेल, बांधकाम असेल, जिल्हा परिषद असेल, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आपल्याला जुलै महिन्यामध्येच यावर्षी पैसा मिळणार आहे. म्हणून तात्काळ तुम्ही DPC योजनेच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहे ज्या आपण दरवर्षी करतो त्याचे प्रस्ताव बनवून तात्काळ सादर करणे हे देखील गरजेचं आहे. आपल्या सर्व ग्रामपंचायतचे जे सरपंच, उपसरपंच सदस्य आहे त्यांना देखील विनंती आहे की जनसुविधेच्या माध्यमातून, नागरी सुविधेच्या माध्यमातून आपल्या शाळेच्या डागडुगी दुरुस्तीच्या संदर्भामध्ये जे वेगवेगळे विषय आहे ज्यासाठी जिल्हा नियोजन समितीतून आपल्याला निधी मिळतो त्याचे प्रस्ताव देखील लवकरात लवकर आपण पंचायत समितीच्या माध्यमातून पाठवण्याची कृपा करावी जिल्हा परिषदला, जेणेकरून आम्ही योग्य त्या गावाला न्याय हा वेळेच्या आधी देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेऊ शकू. आज नागरिकांनी विविध आपल्या अडचणी दिल्या आहे. मला खात्री आहे की SDO साहेबांच्या नेतृत्वामध्ये या दोन्ही तालुक्याची जी शासकीय यंत्रणा आहे ती अतिशय जलद गतीने काम करत ज्या सर्व लोकांना न्यायाची अपेक्षा आहे तो न्याय तातडीने आपल्याला देण्यासाठी कार्यरत राहील आणि तत्परतेने आपले कार्य करेल अशीच अपेक्षा आजच्या दिवशी मी सर्व अधिकाऱ्यांकडनं करतो. परत एकदा या जनता दरबारासाठी हजर झालेल्या सर्व नागरिकांचं, अधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.